नमस्कार, आपण पाहतात tapi satpuda 24 tas. Savda येथील आणि खानदेशातील सुप्रसिद्ध अशा श्री स्वामीनारायण मंदिराच्या स्तंभांच्या दुरुस्तीचे काम सुरू करण्यात आलेले आहे. मंदिराचे मुख्य स्तंभ हे जीर्ण झाल्याने त्याची दुरुस्ती आवश्यक असल्याने दुरुस्तीचे काम युद्ध पातळीवर सुरू असून आग्रा येथील कुशल कारागीर हे काम करीत आहेत. आज आपण त्या कामाची माहिती जाणून घेतली असून मंदिरातील संत मंडळी यांनी याबाबत माहिती दिली. चला तर व्हिडिओ पूर्ण पहा, चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअरसुद्धा करा. धन्यवाद.
अरे लालचंद, वो उधर से टेप और पेंसिल लाना. वो तो दुनिया हो गई अब वो उधर से. मेरा नाम राजवीर है, आगरा से उत्तर प्रदेश का रहने वाला हूँ. ये शिल्पी डिपार्टमेंट का काम है. ये दगड़ का काम, ये सावदा मंदिर का है, स्वामीनारायण संस्था का. इसका ये जूना वाला दगड़ है, वो निकाल के नया दगड़ पसाया जा रहा है इसके अंदर.
अच्छा.
जो जूना वाला दगड़ है इसका, वो खराब हो चुका है, तो खराब की वजह से हमें इसमें 3 इंची का इसमें खांचा दे के और इसमें नया 3 इंची बिठाल के तो इसको नया मजबूती दी जा रही है इसके लिए.
अच्छा.
इसके अंदर होल डाला है हमने. होल डालने के बाद में हमने ये तांबे की जो सलिया है इसको जॉइंट करते हैं अंदर डाल के, ब्लैक सीमेंट का उसका घोल डाल के इसकी मजबूती पैकिंग की जाती है इसकी.
अच्छा.
इसके
ये जो है, ये कहाँ से बनाया आपने?
ये गुजरात से बन के आया है, बड़ताल से।
वडताल से, वडताल.
बड़ताल से बन के आया है. बड़ताल वालों ने मंदिर के लिए दान में पत्थर दिया है, बना के कंप्लीट करके दिया है उन्होंने. इसको काट पीट करके इधर को मैं फिट इधर को कर रहा हूँ. बाकी के कारीगर भी लोग लगे हुए हैं. इसमें महाराज जी का सहयोग है, गांव वालों का सहयोग है.
जी, बराबर. आता आपल्यासोबत आहेत सावदा येथील श्री स्वामी मंदिराचे कोठारी परमपूज्य स्वामी स्वयंप्रकाश दास, शास्त्री विश्वप्रकाश दास आणि स्वामी धर्मकिशोर दास. आपण त्यांच्याशी बातचीत करूया आणि मंदिराचा जो जीर्णोद्धार सुरू आहे त्याबद्दल ते काय माहिती देतात ते आपण जाणून घेऊया.
जय स्वामीनारायण. श्री स्वामीनारायण मंदिर सावदा येथील हे दिव्य आणि भव्य मंदिर 111 वर्षे ह्या मंदिराला परिपूर्ण झालेले आहेत आणि या मंदिराचा एक नवीन प्रादुर्भाव होत आहे. ज्या सद्गुरू शास्त्री अक्षर निवासी सद्गुरू शास्त्री श्री भक्तिकिशोर दासजी यांनी जो संकल्प केला होता की हे संपूर्ण 96 स्तंभ आहेत आणि हे सर्व स्तंभ आणि त्यामध्ये जी कुंभी जी असते ती कुंभी जर्जरित झाली होती आणि म्हणून शास्त्रींचा संकल्प होता की हे सर्व चेंज करू. कारण बघा, हे कसं कुंभीमध्ये कसं माती बघा कशी जर्जरित झालेली दिसते आणि तुरंत निघून जाते, तिला ते लोणी लागलेलं असतं पाण्याच्या माध्यमातून. आणि म्हणून त्या कुंभीला चेंज करून तशा 96 कुंभ्या चेंज करून तिथं नवीन कुंभी प्रस्थापित केली जात असते. बघा, अशी अशी नवीन कुंभी तिथं प्रस्थापित केली जात असते आणि त्या माध्यमातून तिचं वय आहे ते चांगलं 100-200 वर्षापर्यंत तिला काही होणार नाही असा हा दिव्य पत्थर आहे, लाल पत्थर. आणि अशा माध्यमातून त्यांचा तो संकल्प होता. आणि खरोखर म्हटलं तर असे आमचे नवयुवान सद्गुरू शास्त्रीजी कोठारी, शास्त्री स्वामी श्री स्वयंप्रकाश दासजी, शास्त्री स्वामी श्री धर्मकिशोर दासजी आमच्या कोठारीच्या माध्यमातून ही काया पलट होत असेल अशी आमची सर्वांची इच्छा. आणि गुरु सद्गुरू शास्त्री प्रकाश दासजी, त्याचप्रमाणे सद्गुरू शास्त्री श्री धर्मप्रसाद दासजी यांची दिव्य अनुकंपा या माध्यमातून आमचे संपूर्ण मंडळ या ठिकाणी जुडलं गेलेलं आहे सेवेमध्ये. आणि त्यासाठी या कुंभीला कमीत कमी खर्च 31,000पर्यंत आहे. त्याचप्रमाणे काही काही आपल्या सावदा गावातील म्हणा, आपल्या ह्या पंचक्रोशीतील हरिभक्तांनी सुद्धा सेवा दिलेली आहे. पण जे बाहेर असतात, मुंबई, पुणा किंवा अमेरिका या ठिकाणाहून सुद्धा सेवा आलेली आहे. त्या सर्वांनी वडताल श्री स्वामीनारायण मंदिर लक्ष्मीनारायण देव या ट्रस्टद्वारा सुद्धा इथं सेवा होत आहे. अशी दिव्यता या मंदिरामध्ये दिसून येते. या मंदिराचा दिव्य प्रादुर्भाव होणार आहे आणि आपण सुद्धा फुल नाही फुलाची पाकळी या मंदिरामध्ये सेवा कराल तर आपल्याला स्वामीनारायण भगवान घ्यायला येतील अशी भगवंताच्या चरणी आमची प्रार्थना. जय स्वामीनारायण.
झालेले आहे. अशा 10 कुंभ्या तयार झालेल्या आहे आणि 20 कुंभ्यांचं काम चालू आहे.
अच्छा. आता हे काम पूर्ण झालेलं आहे.
हो, हे काम पूर्ण झालेलं आहे.
अच्छा.
हे कंप्लीट झालेलं आहे. आता फक्त यावर फिनिशिंग बाकी राहिलेली आहे.
हा, फिनिशिंग समजा, पॉलिश वगैरे समजा जे काय म्हणतो आपण.
फिनिशिंग ते हा पॉलिश मध्ये सर्व नंतर होईल, सर्व एकत्र झालं.
ओके Okay okay. चला, जय स्वामीनारायण.
बाकी एक सार्थक आहे ते.
बिलकुल.
व्यवस्थित पंच पंच झालं, पंच कोणी चांगलं झालं.